आई, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम जिओ 100 साल. आमच्या आईचा बर्थडे, आमच्या आईचा बर्थडे, आमच्या घेतल्याशिवाय राहणार नाही. डायरेक्ट भेट. Happy birthday to you. आ खत्री मेंटल आहे का जरा तुझ्या? मेंटल आहे का? हा?
हे घेतलं तुम्ही?
मारा दोन फटका मारा. बसलोय. हा.
जुगाड केलेला या, 2:45 झालेले आहेत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर खूप दिवस झाले काय व्लॉग बनवला नाही, जरा तब्येत पण ठीक नव्हती आणि पावसाला पण तुम्हाला माहिती खूपच म्हणजे खूपच चालू आहे पाऊस. तर आज ब्लॉग बनवायचं कारण आहे, आज आता नाही चाललो मी, म्हणजे संध्याकाळी जाणार आहे वडवलीला. आईचा बड्डे आहे म्हणून, 71वा बड्डे आईचा वडवलीचा, म्हणून त्याच्यासाठी सर्व आम्ही फॅमिली जर येणार आहे आणि बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. आणि सध्या तरी आता मी जिमला झाले, आता 5 वाजलेले आहेत, जिमला जाऊन येता लवकर आणि मग संध्याकाळी आपण तिकडे जाणार आहोत. तर चला आता सध्या जिमला गेल्यावरती भेटू. बजरंग बली की जय. तर गाईस जस्ट आता जिममध्ये आल्या. ही आमची अशी खालची कशीच कायशी नवीन जिम आहे, आत्ताच झालेली आहे. कार्डिओ व्हिडिओ सगळा आहे याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. तर आमची सर्व पोरं आहेत जिममधली. लॅकॉस्ट सध्या त्याचा आता बड्डे झाले. टिको आहे, वर्कआउट करतोय. तो बड्डे आहे आज, मग टिको आहे का नाही काय? हा अरे साई, बड्डे आहे मग आज, आहे का नाही काय? मग तुला काय मजाक वाटला काय? बड्डे आहे का नाही, आहे का नाही काय ते सांग मला फक्त. आणि आमचा ट्रेनर आहे सूर्या. हा खत्री हा, खतरनाक. ते बावडे आहेत, मस्त मारायला घेतले ते निश्चय नवीन. आता मी पण बॅक आणि बायसेप मारणार आहे. सुरुवात करतो वर्कआउटला. मी तुम्हाला सगळं सेट नाही दाखवणार, असं थोडे थोडे सेट दाखवेल फक्त, कारण की जिमचा जादा कोण ब्लॉग बघतच नाही घरांची. संध्याकाळी जसं बघू आपण, आता फॅमिलीच आहेच आपली. चला मग. तर गाईज जस्ट आता तयारी झाली माझी. मी जिममध्ये काहीच ब्लॉग काढला नाही, असंच काढला नाही. चला जाऊ दे, चार्जिंग पण नव्हती. आता मम्मी आणि मी चाललोय आणि दीदी, मोठी दीदी म्हणजे छोटी दीदी आणि जिजू त्यावेळी तिघं जण नंतर येणार आहेत. आम्ही सध्या आता लवकर चाललोय, मम्मी आणि मी. मामाने तरी लवकर बोलवलेला, तर लेट झालेला आहे आता. चला जाऊन दे. आणि इथं मम्मी आहे, मम्मीची झालेली आहे तयारी आणि आता आम्ही निघतो. चला मग वडोलीला गेलो. तर गाईज मगाशीच मामाकडे आलो ना, मामाकडे वरती तशा पायऱ्या चढल्या ना, तसं मला या माणसाने ना लगेच खाली आणला.
अरे काही कामाचा नाही म्हणतात.
हो तर केक आणायचं, ये आणायचं, आणि आता इथे येऊन इस्त्री करत बसले, नटत बसले, पावडर टिकल्या करत बसले, काला हे करायचं आहे ते करायचं आहे. इथून आम्हाला केक आणायला शॉपमध्ये जायचं आहे, शोपवर जायचं आहे, तिथले केक घेऊ आईच्या बड्डेचा आणि मग जाऊ शोपवर.
तिकडून जाऊ मग मामांच्या इथे जाऊ. तिकडे सगळेजण थांबलेले आहेत, म्हणजे डेकोरेशन वगैरे केतन सन्नीच केलेलं आहे आणि मामाने तुम्हाला ते तिकडे गेल्यावरती दाखवेलच. आणि आता किती टाइमपास करेल ते आता बघू किती टाइम करतोय. आता इस्त्री तर चालू आहे त्याची, बघूयात आता. तर गाईज जस्ट आता मामाकडे आलो. ते बघा कसं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. केतन आणि भाऊ मामाने केलेलं आहे डेकोरेशन. आई कुठे आहे? आई वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, तुम जिओ 100 साल. मग काय ऐका नाही, आज बर्थडे आहे ना? काय केले इथे केतन आणि पप्पा बसलेत. पप्पा इथे बघा, इथे दीदी आहे. हे बघा काय वाजले, रडतोय तो. मोन्याची आई आहे ही दीदी, नेहाताई, आणि इथे मावशी. आता मगाशी दोघी जणी बोलत होत्या आणि आता खांद्यावर हात टाकून जरा कॅमेरा आले म्हणून, कॅमेरा आले म्हणून. आणि इथे मामी साथ आतमध्ये, इथे कोणच नाही, यांची तयारी चालू आहे आता. हे बघा मामी, बर्थडे कोणचा आहे माहिती आहे का?
लेट ब्लॉग काढतायत.
आईचा आहे.
आम्ही एवढं काम केलं ते ब्लॉग मध्ये नाही येणार.
अरे मी जरा जिमला गेलतो म्हणून. मी काय बोलता, बर्थडे आईचा आहे, तुम्ही कशाला एवढी तयारी करायला घेतले? हा तयारी काय करायला घेतली एवढी? एकदा असा ना, असा ना एकदा
ब्लॉग मध्ये आम्ही चांगले दिसलो पाहिजे.
दिसाल काय दिसाल, टेन्शन ना घेऊ. बघा आमचा सेल्फी पॉइंट आहे इथे, आम्ही काढतो फोटोज.
हे भेटली का तुला क्लास?
बघा ड्रेसिंग आहे अशी काहीशी मस्तपैकी. चला आता पाहुणे आलेले आहेत अर्धे, अर्ध्या पाहुण्यांना भेटतो, तुम्हाला दाखवतो. चला मग. तर काही हे तीन सख्या बहिणी आहेत, आई, मोन्याची आई आणि आपली आई, भंडाऱ्यांची आई आहे ना.
हो, आमची भंडाऱ्यांची आई,
हा, कोणता बर्थडे आहे आज? तुमच्या बहिणीचा बर्थडे आहे आज बोलतो.
बहिणीचा बर्थडे.
ह्यो काय रिटर्न गिफ्ट?
मग काय बर्थडे, बहिणीला गिफ्ट आणले का नाही तुम्ही? आणले आणले. परी ई कर ना ई. ते भाऊ मामा आहे,
या वाढदिवसाला सर्वांनी
ते रावण मामा आहे.
आईला खास सरप्राईज आहे, मुली आल्या सरप्राईज द्यायला.
हे बघा सर्व मुली इथे बसलेल्या आहेत. मुली कुठे गेल्या?
बहिणी आणि मुली आल्या सरप्राईज द्यायला.
मगाशी नव्हत्या दोन्ही मावशीच्या आतमध्ये होत्या. इथे करिश्मा मामी आहे.
तुम्ही दरवर्षी असता हो.
ते प्रत्येक बर्थडेला असतो, प्रत्येक बर्थडेला असतो त्यावेळी. भाऊया
भव्या पण आले. सांग.
ए ऋतिकाचा एक जोक काय माहिती का?
सांगा सांगा.
ए ऋतिकाचा जोक आहे का ना? ए ऋतिकाचा जोक, पोरं लहान असतात ना, टीचर कसे बोलतात, टिफिनला काय आणायचं? पोळी भाजी आणायची. बरोबर, सगळ्या टीचर सांगतात. ऋतिका लहान होती, ऋतिकाने काय घरी आलं, पोळ्याच बनव. कुठल्या पोळ्या बनव? पुरणपोळ्या बनव. टीचरनी सांगल्या पुरणपोळ्याच दे, पुरणपोळ्या चांगल्या आहेत.
काय जो काय यो मम्मीने सांगितलेलं आहे आम्हाला. खरी बात आहे, खरी बात आहे. मामाने सांगितलेलं आहे, मम्मीने सांगितलेलं आहे.
तू कशाला आता माहिती?
टीचरने काय सांगितलं, आईला घेऊन या.
हा.
तो घरी आला आणि त्यांच्या मम्मीला बोलायला, आईला बोलवले शाळेत.
टीचर.
तो तर हा, ती बोलली मी येणार शाळेत. तुला नाही बोलवलं, आईला बोलवलंय.
आईला बोलवलं. आई म्हणजे तुम्ही नाही मग आईला, नोकरीला.
अरे जोक झाला असं. बर्थडे झाला. अरे आता आले तुम्ही, झाला बर्थडे.
रुमाल लावून स्टडी करायला तुम्ही.
जाय स्टडी करायला जाय, झाला बर्थडे. हे बघ केक पण नाही तिथं, केक पण कापून झाला. तर मी यांना फसवायचा प्लॅन केलता. आम्ही केक ना आतमध्ये लपवून ठेवलेला. अरे मामी काय आणले? हा चला द्या सर्वांना द्या. खत्री आहे, खत्री खत्री चालू आहे.
हाय गाईस,
काय काय बरे आज तुमच्या नाही आमच्या आईचा बर्थडे, आमच्या आईचा बर्थडे, आमच्या आईचा बर्थडे, आमच्या आईचा बर्थडे.
आज आमच्या आईचा बर्थडे. आमच्या आईचा
समजला ना? तुमचं पहिले आमची आई आहे, समजला ना? पहिले कोण आहे? हम लोग आहे, तुम लोग अभी आहे. तर गाईज असा काहीसा केक आहे. तर सज्ज झालेली आहे आई केक कापण्यासाठी. हे बघा केक सेलिब्रेशनसाठी. हा थांब ना, हे फोडता येत आहे ना तुम्हाला ते नक्की? अरे मी व्हिडिओ काढणार आहे म्हणून. बघूया.
गाईस, हिला भीती वाटतं काय?
ती डरपोकच आहे एक नंबरची.
एक मिनिट.
<laughs>
नाही, पोटाला लागतं असं.
तू डरपोकच आहे.
मी डरपोक नाहीये.
हे बघा सर्वजण आहे तिथे आता. मामा पण आत्ताच आले मागाशी, आई पण आली. <laughs> अरे काय गोंगाट आहे रे? मुद्दाम हा, मुद्दाम आहे, मुद्दाम भांडणं यांची. आईने मामी सणा दिल्या, वहिनी सणा, या पोरीना काहीच दिला नाही.
माग ना माग एक. चला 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 चला.
आता मावशी परत ताटे झाले गेले.
वाटून गेला तिला सगळ्यांना. आई कबुली कर पाहिजे. हा वाटून घ्या तिला.
वाटून घ्यायचं जा रे. To you happy birthday dear I, happy birthday to you.
आनंद करूया आपण. Happy birthday to you I, happy birthday to you I, happy birthday to I, happy birthday to you. This is over acting आहे. तू येडे आहे का? तू मेंटल आहे का जरा? तुझ्या मेंटल आहे का? हा?
बाबूचा यो तुटल तुटल ये वाजवायला वाजवायला.
हे काय आणले तुम्ही? हा? ढोलं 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 ई बॉटच आहे त्याची स्टेप त्याची कशी आहे?
आई खोल खोल आई.
आ, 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 नाही या फोन.
इकडे दाखव, इकडे समोर बघ.
आ घसरी. Birthday gift, birthday gift, birthday gift ये.
माझ्या सावचे पारूला
चस चस. जिऱ्या सोड्याची पार्टी चालली त्यांची आणि आमचे इथे केक खायला घेतले.
यो फोटो बघा, एक फोटो दाखवतो मी, हे बघा कोण आहे.
<laughs> इथे फोटो.
इज्जत घालवली.
<laughs>
थांबा, अजून एक फोटो दाखवतो बघा, ही कोण आहे.
बरं झालं, चेतन दादा माझा नाही ठेवला.
चेतन दादा, चेतन दादा बोलतात ती काय बोलले?
चेतन दादा, चेतन जी, चेतन जीजू.
केतन दादा, केतन. तर गाईस वहिनीने सकाळपासून खूप काम केलेलं आहे आणि आता पण काम चालू आहे. हे बघा,
कांदा कापायचं काम चाललंय. पापड पापड
नीनी फक्त चमचा घातला आहे बस, बाकी काहीच नाही. गपचूप नाही. तुला काय बनवता येतं ना ते फक्त मला माहिती आहे, बाकी कोणालाच नाही माहिती. हिला काय माहिती ना मलाच माहिती आहे फक्त ते.
काय मी बनवत नाही जेवण चांगलं.
अरे काय बनवता येतं बोललो मी, असं बोललो का वाईट जेवायला बनवत होते? नॉन सेन्स. तर गाईस आता आम्ही रूम मध्ये होतो, मामाला सर्वजण बसलेली. आता जेवे काय अभी आई बर्थडे का जेवायला बसलेली आहे. परी जेवले का तुम्ही? आई जेवले का? जेवली का गँग जेवली का? बरं आहे तुमचं. नाही जेवले आपण बसू नंतर सर्वजण. आई जेवले का नाही मग?
हो जेवलो जेवलो, निघते आता मी आता. चला आता चालले वस्तीला.
नाही तर पार्टीला 1000 रुपये देऊन जा आम्हाला. आता मला काही जमणार नाही हा. ही पार्टी करा वाटलं.
ए, 1000 मंडळात जमा, 1000 रुपये मंडळात जमा. Party party party.
Video.
हा.
हा, नाही, तो जायला निघेल. हो, तो जायला निघेल तो दे.
आई आता पप्पा घरी चाललेले आहेत म्हणून आता मावशीचा पप्पाकडून पैसे मागायला आलेलो आहेत आता.
ही वस्तू नाही ना, जो जाल तो.
द्या ना, मारा दोन फटका मारा ना, मारा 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 दोन फटका मारा.
झोपायचाच नाही. हा.
<laughs>
हा.
हा.
आपल्याला पैसे देऊन जात आपण झोपणार नाही.
ओके ओके, हो, चालेल चालेल चालेल. हा,
ए, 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 ए.
मोबाईल
झाले, झोपले ते मोबाईल.
पाच हजार घरी गेल्यानंतर.
<laughs>
पैसे घेतले ना, आम्हाला नाही घेऊन देत
हा ना, बरोबर आहे. तू घे, तू घे, तू घे.
ये तिकडून घ्या, पहिले पहिले तिकडून घ्या.
ए
चावी इकडं आहे, खिशात
आ, चावी इथं आहे. आ,
देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आज तू
मामा मामा थांबा. आम्ही आता मावशीकडे सगळं पैसे दिलेले आहेत. मावशीकडून आम्हाला 2000 रुपये येतील ना? 2000 रुपये द्यायचा आज. दीड नाही, 2000 रुपये.
2000.
2000 रुपये येतील आणि ते यायलाच पाहिजे. आता ब्लॉग मध्ये आलेलं आहे, नाही आलं तरी मग समजा तुम्ही. तर आईला सर्व एवढे गिफ्ट आलेले आहेत. बरा काम आहे. मला ते एवढं गिफ्ट कधीच नाही भेटलं. एवढा मोठा झालो तरी फोन बिन भेटला. बरा काम आहे. मग आई दोन शब्द काय बोलशाल तुम्ही?
बड्डे आहे, बड्डेला सगळी आली. सगळ्यावर मोबाईल ठेवलंय माझा बड्डेचा. माझ्या मुली, जावाच्या मुली, बहिणी, सोयरी सगळे आली. सगळे पोराही माझ्या दोन मुलाही मेहनत घेतली डेकोरेशन करायचं, हे करायचं. मला खूप आनंद झाला.
आभारी आहे. 3 वाजल्यापासून वंदना मदतीला आहे. सुना आहात, बहिणी आहात, हात बोट लावायला.
या बहिणी इकडे
जाऊया आले सगळं सगळं जाऊया आनंद सगळे मला सहकार्य करणार. सगळी माझ्या बड्ड्याला आल्यापासून धन्यवाद.
चला. हे बघा गंधर्वानी काय केलेलं आहे, खत्री आहे. इथं मामीचा जेवायला बसलेले आहे आता. वीणा वहिनी काय बोलता का आता? तर गाईस हे बघा अशी काहीशी आमची डिश आहे. आम्ही जेवायला बसलो आता. कोण आलेलं आहे बघू शकता तुम्ही, बांद्रे. भाऊजी असतात, भाऊजी असतात, भाऊजी असतात. दीदीचा पण खाली बसलेलं आहे जेवायला. वहिनी वाढता आम्हाला, आता जेवून घेतो आम्ही. तर गाईस मगाशी मी भाऊजींसमोर बोललो याला, तर त्याला राग आलाय. भाऊ सॉरी हा, तू माझा भाऊ आहे, किती बी गेलं तू काय.
तू कसा बोल, यो कसा बोलतो तुला?
मग यो माझी जरा वेगळी वाट लावतो फोनवर बिन पकड. मी याला नॉर्मल फोन विचारतो आपण कुठे आहे काय, मग का कुठे कसं करतो, याचा बदला घेतला मी याच्यासोबत, बाकी काही नाही.
समजून घ्यायला लाग, समजून घ्या.
समजून घ्या, त्याला राग नाही आला मला माहिती आहे. काही सस्ता प्रीत बांद्रे का बोललो, यो प्रीत बांद्रेचा खूप मोठा फॅन आहे.
हा,
आणि गाणी बोलत असं शॉपवरती असं गावन बवाल झालंय. तुम्ही एक वेळच्या ब्लॉग मध्ये बघला असेल ह्यो कसं गाणी बोलत होता.
एकदा वन्स फॉर होऊन जाऊ दे गाणी.
नाही बोलणार तो आता भाऊ
बोलल तो बोलल. प्रीत बांधेचा फॅन आहे तो बाई.
कधी.
येशील ना उद्या?
नाही, मी काय बोललो, एक होऊन जाऊ दे.
हा बरोबर आहे.
शनिवारीचा विषय वेगळा आहे, आता गुरुवार आहे.
हा आताची विचार आहे
आता गुरुवार लागलेला आहे.
हा, होऊन जाऊ दे एक गाणी.
एक प्रीत बांद्रे हो जाऊ दे.
एकदा.
नाही, तेच ना, शनिवारी विषय घ्यायचाच आहे मला.
आता किती वाजलेत बघा, 12:30 वाजले तरी या मानसीचा गोंगाट आहेच.
पाय वरती घे.
पहिला काम आहे इथं झाडू मारायचं, आल्यापासून काहीच काम नाही केला. कामचोर कुठली कोण आहे?
कामचोरच आहे ती, कामचोर.
<laughs>
लगेच टेबल बिबल सरकवलंय.
मग बरोबर आहे, बरोबर नाही का? आजचे साफ कर.
हो ना, बस ना आता.
आता तुला नाही दाखवत भाई, आता दही अंडे म्हणून प्रॅक्टिस चालू आहे. हा आता न्यायताईचा बर्थडे आहे, थोड्याच वेळात आम्ही सेलिब्रेशन करूच, तुम्हाला दाखवतो. बर्थडे आहे म्हणून बघा कशी बघते मला ती. हा बर्थडे माहिती ना, हॉटेलला नेणार आहे काय? तर न्यायताईचा आता केक सेलिब्रेशन करायला घेतलंय. To you happy birthday dear Neha tai, happy birthday to you.
Happy birthday to you.
वाढदिवस
आमच्या तायाचा वाढदिवस साजरा करूया आपण. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to.
1000 रुपये ऑनलाईन पाठवा. 1000 रुपये शिस्तीमध्ये.
हे ब्लॉग चालू आहे इथं.
हा, शिस्तीमध्ये 1000 रुपये ऑनलाईन पाठवा, कारण की माणसं आहे ना, इकडे बघा, शकल बघा. हा, शिस्तीमध्ये काहीच बोलायचं नाही. शिस्तीमध्ये 1000 रुपये पाठवा, बाकी आम्ही बघू काय आहे ते, बरोबर? कारण की एवढा खर्च आहे बघा, इकडे बघा, हे बघा खर्च.
ही भाऊ आहे, भाऊ आहे.
अरे झाडून का मारता? झाडून मारता.
आले, हजार आले. मंडळामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत.
मंडळ चंदा मंडळ आभारी आहे, मंडळ आहे, मंडळ आभारी आहे, पार्टी आभारी आहे,
पण ते सगळा जाऊन दे, 1000 इकडे जमा आणि 2000 रुपये इथं. 2000 रुपये, 2000, दोन हात, दोन हात, दोन आलंच पाहिजे. ब्लॉग मध्ये आहे जमा आहे. 1 2 3. असेल तिथले. आता आम्ही आटरीला आले याला सोडायला, मुकेश मामाला.
छत्री आहे तुम्हाला, छत्री तुम्हाला छत्री वाटप एकनाथ शिंदे तर्फे छत्री वाटप आहे तुम्हाला.
काय पोज आहे बघू शकता तुम्ही. आता जाऊ आम्ही त्या मामाकडं, जागरण आहे, मजा करूच. चला मग आता याला सोडलाय बघा, चाललाय तो आता. आणि चाललो आता, तिघा जण आलं तर सोडायला. भाऊ तर
अरे
तर गाईचं दणका बेडका आहे नुसता, कात्या बित्या कर काय बाई. आम्ही घाबरलो, वरती येत होतो, घाबरलो डायरेक्ट. असा काय मारतो, जोरा मार, फेक डायरेक्ट, फेक डायरेक्ट. दर्पो काय गाईस, तुम्ही बघितलं असेल कसा गोचकलाय. बघा पत्ती खेळतोय आम्ही. किती वाजलेत बघा तुम्ही, 2:45 वाजलेले आहेत. अर्धी गँग आहे बघा तिकडं बाहेर बसलेले आहेत 4 जण, काय बोलतात माहिती
बाहेर गप्पा मारत आहेत. सिरियस मॅटर चालू आहे त्यांचा.
इथे बघा, काहीतरी प्लॅनिंग चालू आहे.
बघा.
आमच्या काही बोलण्याचं पण जागरण चाललंय.
अजून झोपला नाही हो, 2:45 वाजलेत तरी. मामा जिंकून गेले मागाशी तिकडे, आता येत नाही.
600 साडा मामाने एकदाच उचलून गेले मामा, ना आता परत बसलाच नाही खेळायला.
<laughs>
हा.
नाही, आता आम्ही गणपतीची प्लॅनिंग करायला
प्लॅनिंग प्लॅनिंग बघला बघितलं बहुत आहे.
होतो असं.
आणि ही पण हारलेली आहे. तुझी मम्मी आहे, मम्मीला पण झोपता नाही. इथं गेम खेळायचे आमचे बघायचे. ही पण हारलेली आहे. आता आम्ही खेळतोय.
जास्त करून समीक्षा जास्त आलेली आहे म्हणून ती गप्पा बसली.
गप्पा. ओ मामा नका ना घेऊ माझी पानं. चला मग आता आपण गेम ऑन आपला चालूच आहे. तर गुड मॉर्निंग गाईज. रात्री आम्ही किती वाजता झोपलो माहिती का? 3, 3:30, 4, 4:30 बी झाले असते. गेम पत्ती 3 वाजेपर्यंत गेलो होता. आता वहिनी नाश्ता काय आहे? कांदा पोहा आहेत काय?
येस.
तुम्ही बोलत नाही, मी नाही ऐकलं ब्लॉग मध्ये.
कांदे पोहेच आहेत ना, दिसत नाही का तुला?
नाही मग तुम्ही ब्लॉग मध्ये बोलत नाही, काल का बोलत नव्हतं? बोलतो माझा आवाज बरोबर नाही मामी असे बोलतं.
घसा बसले माझा.
काय घसा नाही बसलं, बोलतो माझा आवाज बरोबर नाही, वेगळाच आवाज येतो ब्लॉग मध्ये, असं असं आहे. आता पोरांची तयारी झालेली आहे,
तुझ्या त्याच क्लासमध्ये जातो.
सज्ज झालेले आहे ते स्कूलला जाण्यासाठी.
हॅलो गाईस.
मावशी झोपले इथं, तर मामा सगळ्यांचा नाश्ता करून झाले. आता वाजलेत बघा किती, 12 वाजले ते. आणि मी आता नाश्ता करायला घेतली कारण की आंघोळच आता झालेली आहे. हे युवी पण ब्लॉग काढते असं वाटतंय.
गाईस, त्यांनी ना आत्ता आंघोळ करून आल्या हा.
मग त्याच्यात काय झालं?
आता आम्ही कधी आंघोळ केलाय?
मग तुमची स्कूल आहे तर करतच आहे तुम्हाला.
पण तू लेट उठलाय.
ते जा मला नाश्ता करू दे आता. तर मी नाश्ता करून घेतो. तर गाईज हे बघा किटोचा डाय चालू आहे आमचा.
मला तर पण लागल, तुला पण लागल.
300चा 6 किटो झाले, 5 जण आहे, 300 रुपये झाले. किटोचा डाय चालू आहे. अजून आमच्या गणपतींची अजून प्रॅक्टिस अजून अजून जोरात चालू आहे. हे बघा, हे ब्लर दिसतं तुम्हाला, कॅमेरा त्याला ब्लर झाले म्हणून. हे बघा तो किती आता बी दिसत नसेल, तिकडे शॅडो चालू आहे म्हणून. रात्री पण मम्मी झोपलेली, आता पण झोपलेलीच आहे तिने. आता हे बर्थडे गर्ल सरप्राईज आहे काहीतरी, ते नंतर सांगतो. आता डाय चालू आहे, तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावरती. तर काहीच तुम्ही मगाशी बघितलं आता, तर 350चा डाय होता, किटोचा झालेला होता. तर आम्हाला वाटलं का आम्हाला येऊ शकतो, पण दिदीला मामीला आणि मला काहीच नव्हतं. तर आम्हाला वाटलं का करिश्मा मामी आणि मामाला येईल, पण तसं त्यांना पण नाही आला. मामीला म्हणजे आम्हाला तर नव्हताच आला. हे प्रेक्षक आहे तिथे दोन आमचे, मामीला पण नाही आला आणि आला तो आला मामाला आला. हे बघा तुम्ही ना, मामाने काय 50ची नोट दिले चायसाठी. आता इथं चहा पिया ना घरात आहे. तर गाईज आम्ही आमच्या आईच्या बड्डेला आलतो, आता चाललो घरी. झाला आईचा बड्डे.
आता राहा ना, आजच्या दिवस सोमवार आहे तो.
नको, सोमवार कुठं आहे आज? सोमवार आहे आज. हा काय आहे आज? गुरुवार आहे का नाही? गुरुवार आहे आज.
गुरुवार आहे ना, मग उद्या शुक्रवारचा मटण खाणं झालं.
मग नको शुक्रवारचा मटण, त्यांचा पेपर आहे. चलो गाईज, चलो गाईज, बाय बाय सबको बाय. उसको भी लिए.
हे बघा, चाललो आता आम्ही तिघ जण घरी. हे मामा आता वैष्णोदेवीला गेले, ती मामाला बॅग दिली, तर ती पण घेऊन चाललो. मामा बोलतो जा आता चालत तर घेऊ. चला मग आता डायरेक्ट घरी गेल्यावरती भेटू. आणि आम्ही बापगावला जाणार आहोत. नेहाताईनी म्हणजे आता तिचा बड्डे आहे आणि ते आता गाडी घेणार आहे ॲक्टिवा, त्याच्यासाठी आता केता असं यावेळी इकडून येतील फोर व्हीलर घेऊन. आता मी घरी जाऊन जरा फ्रेश वगैरे होईल आणि मग तिकडे जाईल त्यांच्यासोबत. मग चला घरी गेल्यावरती भेटू आपण. मेरे जख्मों को तेरी शिवण चाहिए. तर आता चाललोय आम्ही आता गाडी घ्यायला. मगाशी सांगल्याप्रमाणे बापगावला चाललेलो आम्ही. आम्हाला आवाज बापगावला चाललेलो आहोत. कोण कोण आहे बघा तुम्ही. केता आता ही भाऊ आहे, ही दीदी आहे, वहिनी, मानसी आणि नेहाताई आहे, बड्डे गर्ल. चला मग आता बापगावला गेल्यावरतीच भेटू आपण. दीदी नाही आली, तिचा पेपर आहे म्हणून ती अभ्यास करणार आहे म्हणून ती नाही आली. आता आम्ही एवढी जण चाललेलो. चला मग. तर काही जस्ट आता आलेलो आहे बघा तुम्ही. थोड्याच वेळात आता ही उचलल तो पडदा. तर गाईस जस्ट आत्ता घरी आलो, 8 वाजलेत. दोन्ही दिवसाचा तुम्ही बघितला असेल, आज तर नाही जास्त झाला, कालचा खूप झाला ब्लॉग. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला बाय बाय.